ओम शांती. 9 मार्च 1984. या मुरलीचं नाव आहे परिवर्तन ला अविनाशी बनवा. बाप दादा सगळ्या चात्रक मुलांना पाहत आहेत. सगळ्यांना हीच लगन आहे की बाबांचे ऐकायचे, बाबांना भेटायचे आणि बाप समान बनायचे. ऐकण्यामध्ये नंबर 1 चात्रक आहेत, बाबांना भेटण्यामध्ये नंबर आहेत आणि बाबांसारखे बनण्यात आपापली प्रत्येकाची शक्ती वेगळी आहे, पण सगळ्या आत्मा श्रेष्ठ आहेत आणि तिन्हीचे चात्रक आहेत. नंबर 1 चात्रक मुरलीधर, मास्टर सर्वशक्तिवान बाबांसारखे सहज बनतात. ऐकणे म्हणजे मुरलीधर बनणे, भेटणे म्हणजे संघच्या रंगात रंगून त्यांच्यासारखीच शक्ती आणि गुणांमध्ये रंगून जाणे. बनणे म्हणजे संकल्पाच्या पावलावर, बोलण्याच्या अनुकरणात, कर्मासाठी अनुकरण, साक्षात बाप समान बनणे. मुलांचे संकल्पही बाप समान वाटले पाहिजे. बोलताना, कर्म करताना जसे बाबा तसे मुलं, असा सगळ्यांना अनुभव झाला पाहिजे. याला म्हणतात सारखे बनणे. बापदादा म्हणतात मुलांचे संकल्प खूप छान हिम्मत आणि दृढतावाले आहेत. संकल्परूपी बीज शक्तिशाली आहे, पण धारणाची धरती, ज्ञानाचे गंगाजल आणि यादची धूप, धूप म्हणा अथवा गरमी म्हणा, यासाठी स्वतःवर लक्ष ठेवण्यात निष्काळजीपणा करतात. एक गोष्ट जरी कमी झाली तरी संकल्परूपी बीज नेहमी फळ देत नाही.
कधी कधी छोट्याशा गोष्टीतही घाबरतात. घाबरले की लहान गोष्टही मोठी करतात. मुंगी असते पण हत्ती बनवतात. म्हणून बॅलेन्स राहत नाही. बॅलेन्स नसला की जीवन ओझं वाटू लागते. ज्ञानस्वरूप बनून संकट दूर करण्याच्या ऐवजी थांबून जातात. ताप आला, दुखणं आलं असा विचार करून करून थकून जातात. बापदादा म्हणतात, औषधी घ्या आणि निरोगी बना. संस्कार परिवर्तन करा. आपल्या आदी अनादी स्वभाव संस्कारांना समजून घ्या. तुमच्यामध्ये विशेषता खूप आहेत. सगळेच स्नेहमध्ये नंबर 1 आहेत. सेवेमध्ये उमंगमध्येही नंबर 1 आहेत. स्थूलमध्ये जरी दूर असले तरी जवळ आहेत. कॅचिंग पॉवर पण खूप चांगली आहे. महसूसताची शक्ती पण खूप जास्त आहे. आनंदाच्या झोक्यात झुलत राहा. वाह बाबा, वाह परिवार, वाह ड्रामाचे गीत खूप छान गातात. दृढताची विशेषता पण खूप चांगली आहे. ओळखण्याची बुद्धी पण तीव्र आहे. बाबांचे आणि परिवाराचे सिकिलदे लाडले पण आहेत. मधुबनचे शृंगार आहेत. रौनक पण खूप चांगली आहे. वेगवेगळ्या फांद्या मिळून एक चंदनचे वृक्ष बनले. विशेषता जास्त आहे आणि कमजोरी एक आहे. एक संपवणे खूप सोपे असते. विशेषतांची माळ बनवली तर खूप मोठी बनेल. बापदादा मुबारक देतात.
फक्त कधीकधी मुंगी आणि उंदरांपासून घाबरण्याचे संस्कार आहेत. बापदादा म्हणतात, महावीर बनून मुंगीला पायाखाली करा आणि गणेश बनून उंदरावर स्वारी करा. आत्तापासूनच विघ्नविनाशक बना. उंदराला घाबरायचे नाही. उंदीर सहनशक्ती कमी करतो, साधेपणा खतम करतो, स्नेह खतम करतो, चावतो ना. आणि मुंगी सरळ डोक्यातच जाते, टेन्शनने बेशुद्ध करते, परेशान करते. दृढतामुळे सफलता मिळते. बाबांनी दिलेला खजिना 21 जन्म पुरेल. आजच्या जगात कोणी कितीही श्रीमंत असला तरी जो खजिना तुमच्याजवळ आहे तो कोणाजवळही नाही. जसे फुलांनी घर सजवतात तसे तुम्ही घराचा शृंगार आहात. नेहमी स्वतःला बापाचा शृंगार समजा. कधीच कमजोरीच्या गोष्टी आठवायच्या नाहीत. गेलेल्या गोष्टी आठवल्यामुळे कमजोरी वाढेल. जुन्या गोष्टींचा विचार कराल तर रडू येईल. बाबांच्या आठवणीने आत्मा शक्तिशाली बनते. शक्तिशाली आत्म्यासाठी मेहनत पण प्रेमात बदलून जाते. जितकं ज्ञान वाटाल तेवढं वाढेल. हिम्मत आणि उमंगाने नेहमी प्रगती करत राहा. ओम शांती.